जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यांचा पेच अखेर सुटला. जिल्हा परिषद शाळांतील शिक्षकांच्या बदली प्रक्रियेसंदर्भात निर्माण झालेला पेच अखेर सुटला आहे. 2024-25 या वर्षाच्या संच मान्यतेनुसारच बदल्या कराव्यात असा स्पष्ट निर्देश शासनाने दिला असून त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडून बदली प्रक्रिया राबवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. दरम्यान या संच मान्यतेमुळे शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. जिल्ह्यात 4025 शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. त्यानुसार अंतिम याद्या पोर्टलवर प्रसिद्ध केल्यात. शिक्षकांच्या बदली प्रक्रियेसाठी राज्यातील काही जिल्हा परिषदांकडून सन 2023-24ची संच मान्यता गृहीत धरली होती, तर काहींनी 2024-25ची संच मान्यता विचारात घेऊन प्रक्रिया सुरू केली होती. त्यावर राज्याच्या ग्रामविकास विभागाकडून घेण्यात आलेल्या बैठकीमध्ये 2024-25च्या संच मान्यतेप्रमाणे बदली करण्याचे सांगितले. कोणत्या वर्षाची संचमान्यता बदली प्रक्रियेसाठी गृहीत धरावी यासाठी काही जिल्हा परिषदांकडून मार्गदर्शन मागवले होते. त्यानुसार बैठकीत हा निर्णय घेतल्याचे शिक्षणाधिकारी संजय नाईकडे यांनी सांगितले. जिल्ह्यात 4025 हजार शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. त्यानुसार बदलीपात्र, बदली अधिकारप्राप्त, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी शिक्षकांच्या अंतिम यादी निश्चित करून या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. त्यानंतर पुढील टप्प्यात इच्छुक शाळांची नावे भरून घेतली जातील आणि टप्प्याटप्प्याने बदली प्रक्रिया सुरू होईल. खोटी माहिती दिल्यास निलंबनासह शिस्तभंगाची कारवाई. संच मान्यतेप्रमाणे शिक्षकांच्या बदल्या करण्यास शासनाने सांगितले आहे. त्यानुसार तयारी सुरू केली आहे. काही दिवसांमध्ये मात्र पात्र शिक्षकांची बदली प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. यापूर्वी आम्ही बदली प्रक्रियेच्या तयारीवर अधिक भर दिला आहे. बदली प्रक्रियेत बदली पोर्टलवर जर शिक्षकांनी जाणीवपूर्वक खोटी माहिती भरली आणि चुकीच्या पद्धतीने बदली करून घेतली अथवा बदलीतून स्वतःला वगळले किंवा त्यांच्या चुकीच्या माहितीमुळे त्यांची बदली झाली नाही किंवा बदली झाली तर त्यांच्यावर निलंबन करून त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल, असे शिक्षणाधिकारी संजय नाईकडे यांनी सांगितले. दुर्गम भागातील रिक्त जागा भरण्यात येणार.
सुधारित धोरण 18 जून 2024 मधील तरतुदीनुसार अपंग, विधवा, कुमारिका, गंभीर आजार असलेले, 53 वर्ष पूर्ण असलेले, मूल अपंग, जोडीदार अपंग, आजी माजी सैनिक पत्नी असलेले शिक्षक विशेष संवर्ग 1, पती पत्नी एकत्रीकरण संवर्ग 2, बदली अधिकार प्राप्त संवर्ग 3, बदली पात्र संवर्ग 4, आवश्यकता भासल्यास 5व्या टप्प्यात बदलीपात्र सेवाज्येष्ठता शिक्षकांकडून अवघड दुर्गम भागातील रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. यामुळे आता होणाऱ्या बदल्या यांचा पेच अखेर सुटला आहे, अशा प्रकारचे मत पेपरमध्ये मांडण्यात आले आहे. धन्यवाद.